नाशिक लोकसभा मतदारसंघांतर्गत एकशे सव्वीस देवळाली विधानसभा मतदारसंघाचं प्रथम प्रशिक्षण दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह येथे पार पडले. या प्रशिक्षणासाठी एकूण एक हजार सहाशे दोन कर्मचाऱ्यांना आदेश देण्यात आले होते. त्यापैकी एक हजार पाचशे तेवीस कर्मचारी या प्रशिक्षणासाठी उपस्थित होते. प्रशिक्षणावेळी अनुपस्थितीत असणाऱ्या एकोणऐंशी कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. सदर प्रशिक्षण जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी नाशिक जलज शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या प्रशिक्षणामध्ये मतदान केंद्रावर करावयाच्या कामाबाबत प्रोजेक्टरद्वारे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन दाखवण्यात आलं. तसेच उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांना ईव्हीएम हाताळण्याचंही प्रशिक्षण देण्यात आलं. निवडणूक कामी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांचे पोस्टलद्वारे किंवा ईडीसीद्वारे मतदान करण्यासाठी त्यांचे विहित नमुन्यातील फॉर्म बारा व बारा अ भरून घेण्यात आले, जेणेकरून त्यांना मतदानाचा हक्क बजावता येईल. प्रशिक्षणाच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांसाठी चहा पाणी तसंच नाश्त्याचीही व्यवस्था करण्यात आली. पूर्णवेळ एक मेडिकल अँब्युलन्स देखील या ठिकाणी ठेवण्यात आली होती. सदर प्रशिक्षण सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी शर्मिला भोसले यांनी दिलं. या प्रशिक्षणाला गणेश जाधव पाटील, तहसीलदार सोनिया नाकाडे, गटविकास अधिकारी निलेश साळी, उपअभियंता मनपा सुवर्णा दखाणे, मुख्याधिकारी भगूर नगर परिषद विठ्ठल मोरणकर, नायब तहसीलदार तसेच इतर निवडणूक विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी मंगेश कुलकर्णी, नाशिक.